नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या.
ईश्वराचे अस्तित्व. श्री ज्ञानेश्वरीत काय, गाथ्यात काय, दासबोधात काय किंवा आपल्या कोणत्याही धर्मग्रंथात ईश्वरनिष्ठा, कर्मविपाक आणि पुनर्जन्म ही तत्त्वे सांगितली आहेत. मग कोण्या ग्रंथात ईश्वर कल्पनेचा विस्तार जास्त असेल तर कोण्या ग्रंथात कर्मसंकल्पना जास्त स्पष्ट केलेली आहे, तर काही ग्रंथात पुनर्जन्म विवरून सांगितला आहे. अनुभव येत नाही तर सत्य कसे मानायचे? या संदर्भात एका साहित्यिकाचा दावा आहे की शेतकरी शेतात काम करताना जसा माझ्या डोळ्याला दिसतो तसे सृष्टीचा व्यापार करणारा ईश्वर मला दिसला पाहिजे, तरच मी तो आहे असे मानीन. एका साहित्यिकाच्या मानण्या न मानण्यावर ईश्वराचे अस्तित्व थोडेच अवलंबून आहे. ईश्वराने याला भेटावे असे याचे काय महत्त्व? मी नेहमी सांगतो की पृथ्वीच्या मानाने जेवढी मोहरी तेवढीसुद्धा ब्रह्मांडाच्या मानाने पृथ्वी नाही. आपला जो सूर्य तोच पृथ्वीपेक्षा तेरा लाख पट मोठा आहे आणि प्रकाशाच्या दृष्टीने आठ मिनिटांच्या अंतरावर आहे. सूर्यापेक्षा अनंत पटीने मोठे असणारे तारे आकाशात आहेत आणि पृथ्वीपासून लाखो प्रकाश वर्षाच्या अंतरावर आहेत. आपल्याला माहिती असलेले ब्रह्मांड असे आहे. परमेश्वराला अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणतात. त्याने मला काय म्हणून भेटावे? कोण मी? मुख्यमंत्र्याला पंतप्रधान भेटत नाहीत, चार चार दिवस लुंगवत ठेवतात. आता मुख्यमंत्री व पंतप्रधान यांच्यातील अधिकाराच्या दृष्टीने असलेल्या अंतरापेक्षा योग्यतेच्या दृष्टीने मी आणि ईश्वर यांच्यातील अंतर कितीतरी पटीने अधिक आहे. ईश्वराच्या दर्शनाची अभिलाषा अंतःकरणात खरीच असेल तर एकतर ज्ञानेश्वर तुकारामांसारखे मोठे तरी व्हावे किंवा रावण कुंभकर्णासारखे उपद्रव मूल्य तरी प्राप्त करून घ्यावे. यातील काय परवडते ते ज्याचे त्याने ठरवावे. पृथ्वीपेक्षा तेरा लाख पट सूर्य मोठा आहे असे सांगणाऱ्या शास्त्रज्ञांवर जर विश्वास ठेवायचा तर योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजणी, पाहता पाहता मना न पुरे धणी. देखिला देखिला माये देवाचाही देव, फिटला संदेह निमाले दुजेपण, असे म्हणणाऱ्या श्री ज्ञानेश्वरांवर आणि राम तोची विठ्ठल झाला रामदासासी भेटला असे म्हणणाऱ्या रामदास स्वामींच्यावर विश्वास का ठेवायचा नाही? सूर्य पृथ्वीपेक्षा तेरा लाख पट मोठा आहे हेही शास्त्रज्ञांनी गणिताच्या आधारानेच ठरवले. कारण सूर्याच्या जवळ जाताच येत नाही. सूर्याचे उष्णतामान हजारो अंश सेंटीग्रेड आहे. चौवेचाळीस ते पंचेचाळीस अंश सेंटीग्रेड तापमान झाले की आपला जीव कासावीस होतो. तर सूर्याला जवळ जाऊन त्याचे तापमान मोजणार कसे? मला मोजता येत नाही. कोणी मोजू शकत नाही. शास्त्रज्ञानेही गणिताच्या आधारावर जे मांडले त्यावर मी डोळे झाकून विश्वास ठेवतो. तर मला अनुभव येत नसला तरी ज्यांनी प्रत्यक्ष दर्शन घेतले त्या ज्ञानेश्वर तुकारामांच्या शब्दावर विश्वास ठेवून ईश्वराचे अस्तित्व का मानावयाचे नाही? पृथ्वी स्वतःभोवती ताशी एक हजार मैलाने फिरते आणि सूर्याभोवती ताशी सहासष्ट हजार मैलाने फिरते. मोटारीचा वेग जरा वाढला की त्या क्षणी जाणीव होणाऱ्या मला पृथ्वीच्या या गतीचा अनुभव येतो का? आणि एखाद्याला खरेच येत असला तर डॉक्टरकडून त्याचा रक्तदाब तपासून घेतला पाहिजे असेच म्हणावे लागेल ना? पृथ्वी ताटलीसारखी गोल आहे हे कळते, पण पृथ्वी चेंडूसारखी गोल आहे याचा प्रत्यय येत नाही. एवढेच नव्हे तर इमारती बांधण्यासाठी जे नकाशे काढले जातात तेही पृथ्वी सपाट असल्याचे गृहीत धरूनच काढले जातात. पृथ्वीचा पृष्ठभाग वक्र मानला तर काटकोन कधीही सिद्ध होणार नाही. मोठमोठ्या आर्किटेक्टच्याही जे उपयोगाचे नाही ते पृथ्वी चेंडूसारखी गोल आहे हे ज्ञान प्राथमिक शाळेतील मुलाला वयाच्या आठव्या वर्षी दिले जाते, ते का? अनुभव नसतानाही शास्त्रज्ञांवर भरोसा ठेवून मान्य करण्याचा प्रसंग येतो ना? मग ईश्वर आहे याचा आपल्याला अनुभव नसतानाही ज्यांना अनुभव आहे अशा संतांच्यावर विश्वासून का मान्य करावयाचे नाही?
आज आपण इथे थांबणार आहोत. पुढील विचार उद्या ऐकूया.